श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या आठवड्याचे राशी भविष्य पाहणार आहात. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. तुम्हा सर्वांचे आमच्या Shree Datta FalJyotish easy astrology या चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करते. येणारा हा आठवडा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या आठवड्यात आपण हरतालिका व्रत करून भगवान शिव आणि पार्वतीचा आशीर्वाद घेणार आहोत. त्यानंतर श्री गणेश चतुर्थीच्या मंगलमय मुहूर्तावर आपल्या लाडक्या बाप्पांचं स्वागत करणार आहोत आणि ऋषी पंचमी साजरी करून सप्तर्षींच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणार आहोत. या शुभ मुहूर्तावर नोकरी, व्यवसाय, पैसा, कुटुंब, अभ्यास, आरोग्य या बाबतीत काय काय बदल होतील हे सर्व आपण या राशी भविष्यात पाहणार आहोत. अशाच राशी भविष्यासाठी आणि इतर ज्योतिषशास्त्रीय माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. चला तर मग जाणून घेऊयात येणाऱ्या आठवड्यात गणपती बाप्पा तुमच्यासाठी काय खास घेऊन आले आहेत ते. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने लाल व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरदार लोकांसाठी हा आठवडा चांगला राहील. तुमची अपूर्ण कामे सहज पूर्ण होतील आणि तुम्ही तुमच्या कामामुळे लोकांमध्ये लोकप्रिय व्हाल. तुमच्या समस्या सोडविण्यासाठी तुमचे कुटुंबीय आणि जोडीदार तुम्हाला खूप मदत करतील. व्यवसायात आठवड्याचा शेवटचा भाग खूप शुभ राहील. तुमच्या कामात सुधारणा होईल आणि भागीदारांसोबत तुमचा समन्वय चांगला राहील. मात्र आठवड्याच्या सुरुवातीला रिअल इस्टेट संबंधित काही अडचणी येऊ शकतात. नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य माहिती घेणे खूप महत्त्वाचे आहे. आर्थिकदृष्ट्या आठवडा तुमच्यासाठी संमिश्र असेल. प्रवासात तुमचा खर्च वाढू शकतो, त्यामुळे अनावश्यक खर्च टाळा. कौटुंबिक जीवनात सुख शांती नांदेल. कुटुंबातील सदस्यांसोबत तुमचे संबंध चांगले राहतील. तुमच्या समस्या सोडविण्यासाठी कुटुंबियांची तुम्हाला मदत मिळेल, ज्यामुळे तुम्हाला दिलासा वाटेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. अभ्यासात लक्ष केंद्रित करणे सोपे जाईल. तुमच्या मेहनतीचे चांगले फळ तुम्हाला मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला आरोग्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला शरीरात खाज येणे किंवा जळजळ होण्यासारख्या समस्या जाणवू शकतात. आरोग्याच्या बाबतीत कोणताही निष्काळजीपणा अजिबात करू नका.
प्रवास करतानाही स्वतःच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने नारंगी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम एकदंताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरदार लोकांसाठी हा आठवडा चांगला राहील. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांसोबत तुमचे संबंध खूप मैत्रीपूर्ण असतील. तुमच्या कामाची गुणवत्ता सुधारण्यावर भर देणे आवश्यक आहे. वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित लोकांचे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. हा आठवडा व्यवसायासाठी अतिशय शुभ आहे. आयात निर्यात व्यवसायात अचानक मोठा फायदा तुम्हाला होऊ शकतो. तुम्ही तुमचा व्यवसाय पुढे नेण्यासाठी नवीन योजना आखू शकता. शेतीत काही नवीन प्रयोग करण्याची ही चांगली संधी आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी फलदायी ठरेल. सरकारी कामांमध्ये निष्काळजीपणा केल्यास आर्थिक दंड होऊ शकतो, त्यामुळे जरा काळजी घ्या. माल खरेदी करताना योग्य नियोजन करा. कुटुंबातील सदस्यांमुळे तुम्हाला काही त्रास होऊ शकतो. अशा वेळी संयम बाळगा. जोडीदारासोबत प्रवासाची योजना आखल्यास संबंध अधिक घट्ट होतील. मुलांच्या करिअरच्या समस्या सुटतील. या आठवड्यात विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. अति आत्मविश्वास टाळा आणि वाईट संगतीपासून दूर राहा. आरोग्याच्या बाबतीत काळजी घेणेही गरजेचे आहे. तुम्हाला मान आणि पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. नियमित व्यायाम करणे फायदेशीर ठरेल. बुधवार आणि गुरुवार आरोग्याच्या दृष्टीने थोडेसे कमकुवत असू शकतात. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने पिवळा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कृष्ण पिंगाक्षाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. हा आठवडा तुमच्यासाठी शुभ राहील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही मित्रांसोबत आनंदाचे क्षण अनुभवाल. महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्याची आणि मोठ्या बैठकांमध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. तंत्रज्ञान क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा आठवडा यश देणारा ठरू शकतो. तुम्ही परिस्थितीनुसार स्वतःला जुळवून घेण्यात यशस्वी व्हाल, ज्यामुळे तुमच्या कामात प्रगती होईल. या आठवड्यात तुमची आर्थिक बाजू अधिक मजबूत होईल, म्हणजे मजबूत राहील. तुमच्या जोडीदाराच्या पाठिंब्यामुळे तुमचे मनोबल वाढेल, ज्यामुळे आर्थिक निर्णय घेण्यात मदत होईल. अनावश्यक खर्च टाळण्यासाठी प्रवासाचे नियोजन काळजीपूर्वक करा. कुटुंब आणि नात्यांमध्ये संयम बाळगा. आपल्या जोडीदारासोबत किंवा सासरच्या लोकांशी गैरवर्तन करू नका. नकारात्मक विचार असलेल्या लोकांपासून थोडेसे दूर राहणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल.
जोडीदाराच्या पाठिंब्यामुळे तुम्हाला यश मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अनुकूल आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला चांगले यश मिळण्याची शक्यता दिसत आहे. हळूहळू तुमच्या मेहनतीचे सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसून येतील. आरोग्याच्या बाबतीत काळजी घेणेही महत्त्वाचे आहे. तळलेले अन्नपदार्थ खाणे टाळावे. आठवड्याच्या शेवटी पाय आणि टाचांमध्ये काही समस्या असू शकतात, त्यामुळे योग्य आराम करा. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने गुलाबी व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गजवक्तराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरदार लोकांसाठी हा आठवडा खूप अनुकूल आहे. तुम्ही घेतलेले कोणतेही काम नक्कीच पूर्ण होईल आणि तुमच्या मेहनतीचे चांगले फळ तुम्हाला मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या सहकाऱ्यांवर पूर्ण विश्वास ठेवणे फायदेशीर ठरेल, पण शनिवारी त्यांच्यासोबत वैचारिक मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावध राहा. हा आठवडा व्यवसायासाठी चांगला आहे. तुम्ही घेतलेले निर्णय यशस्वी होतील आणि तुमच्या कामातून तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्या कामातील प्रामाणिकपणामुळे लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी शुभ आहे. तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळाल्याने तुमची आर्थिक स्थितीही सुधारेल. कुटुंबासाठी हा आठवडा संमिश्र असेल. आठवड्याच्या सुरुवातीला मुलांच्या आरोग्याची काळजी घेणेही महत्त्वाचे आहे. रविवारी वैवाहिक जीवनात काही तणाव किंवा मतभेद होण्याची शक्यता दिसत आहे. छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद घालणे टाळा आणि शांतपणे परिस्थिती हाताळा. या आठवड्यात विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे, तरच त्यांना अभ्यासाचे चांगले फळ मिळेल. आरोग्याच्या बाबतीत या आठवड्यात महिलांना संसर्गाशी संबंधित काही समस्या येऊ शकतात. यासाठी वेळेवर डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्यांनी सांगितलेले औषधोपचार योग्य पद्धतीने पूर्ण करा. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने करडा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम लंबोदराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरदार व्यक्तींसाठी हा आठवडा चांगला आहे. तुम्हाला तुमच्या कामात वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पूर्णपणे पाठिंबा मिळेल. तुमच्या नियोजित योजना सहजपणे अंमलात आणता येतील, ज्यामुळे कामामध्ये प्रगती होईल. व्यवसायात रिअल इस्टेटशी संबंधित काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळे या क्षेत्रात काळजीपूर्वकच काम करा. इतर व्यावसायिकांसाठी वेळ अनुकूल आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यात खूप चांगली राहील.
म्युच्युअल फंड आणि मार्केटमधून मोठे फायदे मिळण्याचीही शक्यता आहे. मात्र नवीन वस्तूंच्या खरेदीवर अनावश्यक खर्च करणे टाळावे. भावनिक होऊन कोणताही निर्णय न घेता जरा विचारपूर्वकच गुंतवणूक करा. कौटुंबिक जीवनामध्ये तुम्हाला वडीलधाऱ्यांचे प्रेम आणि आशीर्वाद मिळतील. नातेसंबंधात अनावश्यक चुकांमुळे दुरावा येऊ शकतो, त्यामुळे तुमचा स्वभाव जरा लवचिक ठेवा. विद्यार्थी त्यांच्या करिअरबाबत या आठवड्यात खूप जागरूक असतील, ज्यामुळे त्यांना योग्य दिशा मिळेल. या आठवड्यात आरोग्याच्या बाबतीत काळजी घेणेही महत्त्वाचे आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला शारीरिकदृष्ट्या थकवा जाणवू शकतो. बदलत्या हवामानामुळे व पावसामुळे ॲलर्जीचा त्रास होऊ शकतो. झोपेची कमतरता व डोकेदुखीची समस्या टाळण्यासाठी पुरेशी झोप घ्या. आठवड्याच्या शेवटी लहान मुलांच्या डोळ्यांची काळजी घेणेही खूप आवश्यक आहे. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने जांभळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विकटाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा खूप शुभ आहे. जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर त्यात यश मिळण्याची दाट शक्यता दिसत आहे. प्रशासन आणि माध्यमांशी संबंधित लोकांना पदोन्नती मिळू शकते. तुमच्या एखाद्या कामाला गती मिळेल. व्यवसायात नवीन प्रयोग करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. वडिलोपार्जित व्यवसायात तुम्ही तुमच्या धोरणांमध्ये बदल करू शकता, ज्यामुळे चांगला फायदा तुम्हाला होईल. रखडलेली सरकारी कामे पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे. आठवड्यात तुम्हाला मोठे कर्ज घ्यावे लागू शकते, त्यामुळे आर्थिक नियोजन जरा काळजीपूर्वकच करा आणि अनावश्यक खर्च शक्य तेवढा टाळण्याचा प्रयत्न करा. कौटुंबिक जीवनात तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवणे आवडेल. तुमच्या वडिलांचा सल्ला ऐकणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. मुलांच्या शिक्षणाची तुम्हाला चिंता वाटू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा संमिश्र आहे. उच्च शिक्षणात सकारात्मक परिणाम मिळतील, पण स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासात काही अडथळे येऊ शकतात. अशा वेळी संयम राखणे खूप महत्त्वाचे आहे. आरोग्याच्या बाबतीत रक्तदाबाच्या रुग्णांनी आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष द्यावे. धावपळीमुळे शरीरात थकवा जाणवू शकतो, त्यामुळे योग्य आराम घ्या. तसेच अनावश्यक राग टाळा.
तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विघ्न राजेंद्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा खूप चांगला आहे. तुम्ही कामाच्या ठिकाणी चांगली प्रगती कराल आणि नवीन मित्र बनवाल. तुमचे वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची प्रशंसा करतील. राजकीय लोकांना उच्च पद मिळण्याचीही शक्यता आहे. मात्र वेळेचा योग्य वापर करा, अन्यथा महत्त्वाच्या संधी तुम्ही गमावू शकता. व्यवसायात पैसे कमावण्याच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील. व्यवसायात सकारात्मक बदल दिसून येतील, पण आपल्या अधिकाराचा गैरवापर करणे टाळावे. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. गुंतवणुकीच्या बाबतीत चुकीचे निर्णय घेतल्यास पश्चाताप होऊ शकतो, त्यामुळे कोणताही मोठा निर्णय घेताना काळजीपूर्वक घ्या. कौटुंबिक जीवनात तुम्ही तुमच्या पालकांबद्दल प्रेम आणि आदर व्यक्त कराल. आठवड्याच्या मध्यभागी घरात काही धार्मिक कार्यक्रम आयोजित होऊ शकतात, पण कौटुंबिक वादांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. वेळेचा योग्य वापर न केल्यास महत्त्वाच्या संधी हातातून निसटून जाऊ शकतात. या आठवड्यात तुमचे आरोग्य खूप चांगले राहील. महिलांनी स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी, जेणेकरून कोणत्याही संसर्गापासून बचाव होईल. प्रवासात काही समस्या येऊ शकतात, त्यामुळे आरोग्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने नारंगी व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम धूम्रवर्णाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा अनुकूल आहे. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे अपेक्षेप्रमाणे निकाल मिळतील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला विरुद्ध विचारसरणीच्या लोकांचा सामना करावा लागू शकतो, ज्यामुळे थोडेसे निराश वाटेल, पण तुम्ही परिस्थितीतून मार्ग काढू शकाल. हा आठवडा व्यवसायासाठी चांगला आहे. तुम्हाला एखादा महत्त्वाचा व्यवसाय करार मिळू शकतो, ज्यामुळे आर्थिक फायदा होईल. तुम्ही परिस्थितीचा पुरेपूर फायदा घेऊ शकाल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा संमिश्र आहे. तुम्हाला अचानक पैसे खर्च करावे लागू शकतात, त्यामुळे आर्थिक नियोजन जरा जपूनच करा. या आठवड्यात कुटुंबातील सदस्य तुमच्यावर नाराज होऊ शकतात. मुलांच्या समस्या सुटल्यामुळे तुम्हाला दिलासा मिळेल. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. प्रेमसंबंधामध्ये अधिक वेळ दिल्यास एकमेकांमधील विश्वास वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. तुम्ही नवीन कौशल्य शिकण्यासाठी वेळ द्याल, यामुळे तुमच्या ज्ञानामध्ये वाढ होईल.
आठवड्याच्या उत्तरार्धात इंटरव्ह्यू दिल्यास त्यामध्ये यश मिळू शकते. या आठवड्यात आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला काळजी घेणे खूप आवश्यक आहे. गुडघ्यांमध्ये कडकपणा आणि वेदना यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे नियमित व्यायाम आणि योग्य आहार खूप महत्त्वाचा आहे. धनु राशि. या आठवड्यात धनुराशीने पिवळा व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरदार लोकांसाठी हा आठवडा चांगला आहे. तुमच्या इच्छेनुसार बदली होण्याचीही शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी परिस्थिती अनुकूल असेल, मात्र अचानक कामाचा ताण वाढल्यास काही अडचणी येऊ शकतात. व्यवसायात तुम्ही मोठे निर्णय घेऊ शकता. कोणत्याही मोठ्या प्रकल्पात पैसे गुंतविताना जरा काळजीपूर्वकच विचार करा. आठवड्याच्या सुरुवातीला काही अडचणी येतील, पण त्यानंतर पैसे कमावण्याच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी चांगला राहील. पैसा कमविण्याचे मार्ग सुकर होतील. तुम्ही विचारपूर्वक गुंतवणूक केल्यास चांगला फायदा तुम्हाला मिळू शकतो. आठवड्याच्या मध्यात नवीन वाहन खरेदी करण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात तुम्हाला कुटुंबासोबत वेळ घालवायला आवडेल. अविवाहित लोकांसाठी लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात, मात्र जोडीदाराच्या वागण्यामुळे तुम्ही नाराज होऊ शकता. या आठवड्यात विद्यार्थ्यांनी त्यांच्या दिनचर्येत थोडेसे बदल करणे आवश्यक आहे. महत्त्वाच्या विषयांच्या अभ्यासात विलंब होऊ शकतो, ज्यामुळे थोडासा तणाव जाणवेल. या सप्ताहात आरोग्याच्या बाबतीत तुम्ही चांगल्या जीवनशैलीचा आनंद घ्याल, मात्र कामाचा ताण वाढल्यामुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. नकारात्मक विचारांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा आणि आत्मपरीक्षण करून ताण कमी करता येईल तेवढा करा. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने निळा व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विनायकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. तुमची कामाची कामगिरी चांगली राहील. वरिष्ठ अधिकारी पदोन्नतीबद्दल तुमच्याशी बोलू शकतात. आठवड्याच्या शेवटी अचानक कामाचा ताण वाढल्याने समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे कामाचे योग्य नियोजन करणे खूप महत्त्वाचे आहे. व्यवसायात तुम्हाला काही अप्रिय परिस्थितींना सामोरे जावे लागेल. हॉटेल व्यावसायिकांना ग्राहकांच्या वागण्यामुळे त्रास होऊ शकतो. तुमचा व्यवसाय वाढविण्यासाठी तुम्ही कर्ज घेऊ शकता. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा आहे. मार्केटमध्ये गुंतवणूक फायदेशीर ठरेल, पण तुमच्या खर्चावर लक्ष ठेवणेही तितकेच महत्त्वाचे आहे.
अन्यथा अनावश्यक खर्च तुमचा वाढू शकतो. मित्र आणि कुटुंबाकडून तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल, परंतु जे लोक तुमची जास्त प्रशंसा करतात त्यांच्यापासून सावध राहणे महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षकांचे सहकार्य मिळेल, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल. मात्र आठवड्याच्या मध्यात तुमचे लक्ष थोडेसे विचलित होऊ शकते, त्यामुळे अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. या आठवड्यात आरोग्याच्या बाबतीत काळजी घेणेही महत्त्वाचे आहे. डोकेदुखीचा त्रास असलेल्यांनी सूर्यप्रकाश आणि प्रदूषित वातावरणापासून थोडेसे दूरच राहावे. कामाच्या ताणामुळे आरोग्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने गुलाबी व काळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महागणपतये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा खूप शुभ आहे. तुम्ही नवीन कामांसाठी सुरुवात करू शकता. जर तुम्ही परदेशात नोकरी शोधत असाल तर हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल आहे. तुमच्या विरोधकांवर तुम्ही मात कराल आणि तुमच्या बोलण्याने लोक प्रभावित होतील. व्यवसायासाठी आठवड्याची सुरुवात चांगली आहे. तुमची प्रतिष्ठा आणि लोकप्रियता वाढेल. जुने मतभेद आणि भांडणे तुम्हाला या आठवड्यामध्ये मिटवता येतील, पण तुमच्या व्यावसायिक भागीदारांचा उधळपट्टीचा स्वभाव तुम्हाला त्रास देऊ शकतो, त्यामुळे त्यांच्यावर थोडेसे लक्ष ठेवा. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला खर्च जपूनच करावा लागेल. दिखाव्यासाठी जास्त पैसे खर्च करणे टाळा. शनिवारच्या दिवशी पैसे उधार अजिबात घेऊ नका. कौटुंबिक जीवनामध्ये आनंद राहील. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या गरजांची काळजी घ्यावी लागेल. विवाहबाह्य संबंधापासून दूर राहणेच गरजेचे आहे. इतरांच्या वैयक्तिक आयुष्यात अजिबात ढवळाढवळ करू नका. जुने मतभेद मिटविल्यास घरात शांतता राहील. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. तुम्ही तुमच्या आत्मविश्वासाने अवघड विषयांचा अभ्यास पूर्ण करू शकाल. आरोग्याच्या बाबतीत काळजी घेणेही खूप गरजेचे आहे. तुम्हाला खोकला व सर्दी होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या कामात अडथळे येऊ शकतात. तुमचा आहार व दिनचर्या नियंत्रित ठेवणे खूप आवश्यक आहे. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने हिरवा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गजाननाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरदार लोकांसाठी हा आठवडा चांगला आहे. तुम्हाला तुमच्या आवडत्या कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळू शकते. प्रशासनाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळण्याचीही शक्यता आहे. मात्र पुरुष कर्मचाऱ्यांना महिला कर्मचाऱ्यांशी वाद टाळावा लागेल.
व्यवसायात तुम्ही महत्त्वाच्या भागीदारी करू शकता. तुम्हाला चांगला नफा मिळेल. व्यवसायासाठी केलेला प्रवास शुभ ठरेल. आठवड्याच्या शेवटी तुम्ही काही महागड्या वस्तू खरेदी करू शकता. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक फायदा होईल. तुम्ही महागड्या वस्तू खरेदी कराल, परंतु जुने कर्ज फेडण्याचा दबाव असल्यामुळे खर्च आणि उत्पन्नाचे योग्य संतुलन राखणे खूप आवश्यक आहे. कौटुंबिक जीवनामध्ये तुमचा जीवनसाथी तुमची खूप काळजी घेईल. तुम्ही घरातील परिस्थिती यशस्वीपणे हाताळू शकाल. तुमच्या मुलांच्या वागण्यामुळे तुम्हाला आनंद होईल, पण तुमची बोलण्याची पद्धत तुमच्या जवळच्या व्यक्तीला दुखवू शकते, त्यामुळे बोलताना जरा जपूनच बोला. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूप चांगला आहे. तुम्हाला तुमच्या अभ्यासात चांगले निकाल मिळतील आणि तुम्ही धार्मिक कामांमध्येही रस घ्याल. या आठवड्यात आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. तेलकट अन्नपदार्थ खाणे टाळावे, अन्यथा पोटाचे आजार होऊ शकतात. तसेच नकारात्मक विचारांपासून स्वतःला जास्तीत जास्त दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. तर हे होते येणाऱ्या आठवड्याचे राशी भविष्य. मला आशा आहे की तुम्हाला हे मार्गदर्शन तुम्हाला या आठवड्यातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. या आठवड्यातील तीन महत्त्वाच्या दिवसांचा तुमच्या आयुष्यावर कसा परिणाम होईल हे तुम्ही या राशी भविष्यात पाहिले आहे. श्री गणेशाच्या आगमनाने तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद भरभरून येवो हीच मनापासून सदिच्छा. अशाच प्रकारे ज्योतिषशास्त्राबद्दल अधिक माहिती आणि अचूक मार्गदर्शन मिळविण्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish easy astrology या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तसेच तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा आणि तुमचे प्रश्न किंवा विचार आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन आठवड्यात. तोपर्यंत शांत रहा, सकारात्मक रहा आणि हो, स्वतःची काळजीही घ्या. श्री स्वामी समर्थ.